हे बघा मित्रांनो, बाहेर बसून चालू आहे आमचं कॅरम खेळणं.
रस्त्यावर.
रस्ता नाही आहे, ताईची पी एस सी आहे, तिथे खेळणं चालू आहे. हे बघा डुग्गू, डुग्गू हाय बोल,
इकडे जोरान मारा लागते रे, मग जाते.
जय सेवालाल म्हण.
आता हे गोटी माई जी आहे हे जाते, पण आता जाणार नाही ते.
आमचा डुगू फुगला आहे. आमचा डुगू फुगला आहे आता.
कारण त्याला खेळू देऊ नाही राहिलो म्हणून. हे चार गडी झालेले आहेत, त्याला खेळू नाही दिलं म्हणून तो फुगलेला आहे.
दुगू हे दे ना मला, हे मला दे ना, मी खेळतो. मी असं मारतो नाही ना असं.
ते पावडर टाक.
पहा, आभाळ किती आलेला आहे.
पावडर टाक मग, टाका ना.
हे बघा
आता दोन वाजता कुठे गेल्या? नाही तुमची बीट बघा.
हे झालं आता काय
पोसाची गाडी आली. पोसाची गाडी.
नाही राहिलं ते.
हाय.
अरे मारते रे
म्हणून लवकर टायटल देऊन दे पप्पा.
टाक ना, दोन आहेत ना त्या. कसं दुगू हे दे ना, मी मारतो असं.
जाऊ नाही राहिले.
हो हो मारू का?
हे घे.
दे
ते ताई बसलेली आहे.
दे ना,
दे ते पावडर.
दे ना, नाही हे दे, राहू दे, ठेव मग तिकडे.
मारू त्याला, त्याला मारून दे.
नाही.
डुग्गू तू खेळ खेळ.
आपली थपडे धद पान धद बाबू का
डुग्गू तू आंबा खेळू राहिले, खेळा खेळा. अं.
कापीन कोण
आदमी
कापलं मग अरे अरे कापलं नाही, कापलं नाही. ते आंबा आंबट, हे गोड, गोड आंबा, हा कच्चा आंबा, गोड आंबा खाऊन
काय
फोटो काय म्हणतात पोलिसांची गाडी.
काय बाळा?
फोटो काढ.
हं. हं, हं.
काय झालं डुगू? मारला का आत्तून?
खाली ए खाली गेला ना कॅन.
आत्तून मारला. खाली गेला का काय? कुठे गेला? कुठं आहे? झोप येऊ राहिली.